पिल्लू, ए पिल्लू, पिल्लू, चल ना, उठ ना, स्वयंपाक झाला, जेवायचं, चल ना.
काय करायली कोमल तू? कसं मारला? ते तिकडे करपून गेले, त्याच्याकडे लक्ष नाही तुझं.
काय करपलंय?
ते दुसरी लावलेली.
नाही करपली, बघा जाऊन जरा.
बघ नीट तू, सगळं मला दिसायला येतं, मला आवाज यायला. हा? वास येत नाही मला, ठीक आहे, वास येत नाही मला, आवाज येत ऐकू. करपली का नाही? इथं आवाज यायला मला. हा,
काय करते?
करपली पिसली दिसायला. सगळं समजते. योगेश बरोबर का नाही रे? टाल कुठे टाल?
ए बाळा, उठ बरं, दहा मिनिटं दात धुणार आहे मी. ए उठ.
कोमल, टाल कुठे?
मला नाही माहिती. हॅलो, नमस्कार.
मला टाल पाहिजे.
कालकाचा
टाल टाल. योगेश.
उठ मा. बघ की मॉ डॅडीनं काय आणलं रे खायला? हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. या पटापट, चला. बघ डॅडीनं काय आणलंय, ये. बघ काय आणलं डॅडीनं. हॅलो, नमस्कार. लाईक केलं आणि तर कमेंट पण करा प्लीज. Welcome to channel. ओ मैं चालू नाही केला. सोनेरी रिक्षा, नमस्कार कोमल ताई, लाईक डन, वन नंबर. अरे वा, thank you, thank you. थांब थांब, मी तुला ओपन करून देते, थांब. दे बॉक्स दे, बॉक्स दे. या खायला अमोल दादा, या खायला. बघ, माहित नाही आम्हाला, पण आम्ही नाही खाते असं काय, पण भाऊजी घेऊन येतात काय पण.
पण हे नाहीये, पण हे नाही.
काय बेटा, ते जिलाबी फाफडा असतो तो नाही आहे.
मग
काय बी आणतात भाऊजी. सोन्या काय करत आहे?
मला हे आवडते.
भाऊजींना हे लय आवडतंय, भाऊजी घेऊन आले ते. विरोधात आणतात लेकराच्या.
जर हे आणलं मला हे आणलं.
तेच बघ ना.
हे नाही फाफडा, जिलेबी फाफडा नाही तो. खा ना, लय भारी आहे ते, खाऊन तर बघ.
नाही, मला हे पाहिजे माझ्या घरी.
स्वयंपाक बनवत आहे का ताय? नाही नाही, स्वयंपाक झाला माझा, आज लवकर झाला स्वयंपाक, साडेसहाला स्वयंपाक झाला.
मग हे कोण आणलं रे?
बरं आणता डॅडी उद्या.
नाही, मला उद्या नाही पाहिजे.
नंतर आण.
उद्या उद्या आणता जाऊ. हे आणलंय ना आजच्या दिवशी हे खाय. त्याला काय म्हणतात हो?
हे खाऊ शकत नाही.
काय माहित नाही, जे चांगलं दिसलं ते भाऊजी घेऊन येतात खायला का?
मी हे नाही खाऊ शकत.
मग ते खाओ का न खाओ.
मी मी त्यालाच बोलते.
का भांडी घासत आहे? काहीच नाही दादा, मी खाली बसलेली आहे फक्त.
मला ते नाही खायचं, म्हणजे काय?
ते जिलेबी फाफडा आहे माय, उद्या आणतात डॅडी. ओके.
मला मला ते पाहिजे म्हणजे पाहिजे.
याला काय म्हणतात माहिती नाही. हॅपी बर्थडे संतोष कांबळे दादा, कोणाचा बर्थडे आहे आज सांगा?
मला ते नाही ते पाहिजे म्हणजे पाहिजे खायचं.
तुमचा बर्थडे आहे का? हॅपी बर्थडे संतोष दादा. नाही बर्थडे नाही, ते काहीतरी आणलंय भाऊजीने, काय वेगळं वेगळं घेऊन येतात काय बी खायला. पोरग खात नाही आणि मी पण खात नाही तरी घेऊन येतात, रोज आणतात, रोज काहीतरी वेगळं.
अरे मग चड्डी आहे माझी.
तुमच्याकडे असतं, आमच्याकडे असतो हो का? काय गेले दोन अठरावर म्हणजे एम बी.
हे तेच आहे, फक्त ह्याला कलर हा लाल आहे आणि ह्याला कलर हा आहे. तेच कलर कलर फक्त बदलला आहे.
हा
नाही.
कलर टाकला की झालं.
जाऊ दे मग आपण. कोणतं बोलता, कुठून बोलता? मी रायगडवरून बोलते. पटापट लाईक करा सगळ्यांनी. मी रायगडवरून बोलते, रायगड जिल्हा, श्रीवर्धन तालुका. मला सांगा आता ह्याला काय झालं माय? किती छान आहे ते. आ रडायला तू
ए
मा फेकू नको, मला साफ करावं लागते. ते बघा पोरग म्हणते हे काऊन आणलं, ते द्यावं ते कपडे द्या.
बरं, बंद कर कॅमेरा.
म्हणजे काय पण आणतात. हा काय पण आणतात भाऊजी खायला. योगेश खात नाही, उगाच मार खाते मग. अरे नवीन नवीन काय बी आणता डॅडी, नको. ए लेकराला मारता. ये मामा राजा ग, ये इकडे. सोनं ग माझे काय पण आणतात हो खायला. मग असं भांडणं होतात, ते विरोधात मागताय, आपण विरोधात. <laughs> अहो द्या, हट्टी करू नका, द्या. घरामधून घरामधून नाही, बाहेरून ऑफिसून येताना. या खायला, जाऊ द्या. आज खाय म्हणजे भाऊजी याच्या टायमाला लाईव्ह घेतली म्हणून. का हो? <laughs> ते काय कमी नाही.
ये मा महाराजा ग, माझ्या लेकराला मारतच राहतात तर बरं नाही तरी पण. गॅस कमी करा बरं. हे आपण आणू थोड्या नंतर. हा, दोन दोन झाले. आपण फिरायला आप आप आओ, आपण फिरायला आपण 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 फिरायला जाऊ. आपण फिरायला कमी करा ना. आपण फिरायला जाऊ ग. ते फेकून देऊ का? तुला आवडत नाही तर फेकून देऊ का? ए, ते कचऱ्यात टाकून द्या हो. फेकून द्या, माझ्या बाबूला नाही आवडत, फेकून द्या. हा, नाही फेकून देतो. बिट्टू माझ्या संग काय गेम खेळतो, काय व्यवस्थित गेम खेळतो राव. काय झालं काय? हा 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 हा. अं, नाही ग, ए फेकून द्या ते. काय पण आणतात. माझ्या बाळाचे मुरकुल मी तळवले आणा ना. मुरकुल तळवलेत मामी. हो हो ग माझ्या सोन्याला. संत्र्या द्या संत्र्या. बघ मामा म्हणते संत्र्या दे खायला. संत्र्या हो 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 पाठवतात संत्र्या दे. हा द्या हो द्या, फेकून द्या जाते. चल काय बी आणतात बिनकाम पैशाचा नाश आणि घरी मग लेकरू लढत आहे. मग आणू तर आपण दुसरं आणू तर. तुला माहित आहे पोरग विरोधातच मागतय, मग ते बॉक्स तिकडेच टाकून द्यायचा. संत्र्या द्या संत्र्या. पटापट लाईक केला आहे तर कमेंट पण करायला विसरू नका. बाळच घेऊ नको हो माग माझं सोनू सोनू. आ नाही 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 तुला नाही तुला नाही. काय झालं? हो आणा की मुरकुला. पापड मुरकुल अंडे फ्राय केलेत बाळा. आज काय काय केलं सांगू तुला? अरे बापले लय काय काय केलं बाले तुलासाठी. तू झोपला होता ना तेव्हा. ए, फेकायचं नसतंय माय. खायला भेटत नाही माय भरपूर जणाला. तुझ्या ह्याच्यातून गंगा वाहती गंगा. बरं आपण पे एक पेस्टी आणाव जा. जेवण करून पेस्टी आणायला जा. ओके जा शुकर जा जा जा.
चल.
आता तुझ्या मनाने घ्यायला चलेत की जा जा जा. डॅडी मनावर घ्यायला जा जा. रेडी आहेस तू जा.
ये काय झालं मला सांग.
नाही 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 नाही, तुला नाही, तुला नाही, तुझं नाही. अहो जाऊ एक काम घेऊन या पेस्टी. पेस्टी आणायची का माय, का खाकराच आणायचंय? ते चव नाही लागत मला, गदळ लागते असा नुसता पिचपिच असते माहिती. ते फेकून तू खाणार नाही, याच्यासारखंच ते पण असते, फक्त कलर चेंज आहे त्याचा. किती हुशार मा बाबड्या. आणि शाळेतून पुढं फोन पण आलता बरं. काहीच खरं नाही ताईच. बघ ना अमोल दादा, किती दिवस झाले कुठे गायब होती तू? बघ ना काय. मी मस्त, मी मात कोणाला देणार नाही. बरं बरं प्रशांत दादा, रेकॉर्डिंग करतो आता आवाज. बघ रेकॉर्डिंग करायला आवाज मामा तू. अगो माय ग, नाही ग बाबू. हे बघ चॉकी दिली, किती चॉकी दिलं तुला बघ. हे बघ, होय, चॉकी.
तुला घेऊ का?
हो द्या तर असा उकलू द्या की त्याला, थांबा की, आलं की जेवायला बसता. आणि आपण जाऊ ग शुशू करून ये. जा. हम्म, प्रशांत दादा लाईव्ह तुझं स्वागत आहे. कैला दादा लाईव्ह तुमचं स्वागत आहे. मी लाईव्हला येते, तुम्हीच येत नाहीत लाईव्हला कैला दादा. नमस्कार गुणाचा बाबू. अरे बापरे, स्ट्रॉबेरी चॉकलेट मांजर आली मांजर. कैलास दादा हे बघा, हे गुणाचे बाबू आहेत. बाबू बाबू लय गुणाचा आहे ग मा. हा, अरे बापरे, गुणाजी आहे गुणाजी.
गुणाची गुणाची गुण गुण गुण.
खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. प्रशांत दादा तुम्हीच आले नाही, तुम्हीच आले नाही प्रशांत दादा लाईव्हला. मी तर रोज घेते. आले सुपर झाल. Okay thank you. Yogesh रडतो नाही ग मा, माझं प्रेम न मजाने लढायले. चार्जिंग संपली. मा रडू नाही ग, उगाच बंद करते रडगाणं. लेकरू म्हणल्या रडगाणं येणारच. शांत बसा ग, अगं शांत बस ग. बघ तुला एन्जॉय म्हणालेत. वा वा योगेश, योगेशला एन्जॉय करायला वा वा वा. डॅडी घेईनात म्हणून ते रडायले. ओ घ्या ना ओ.
काय पाहिजे काय?
दादू का रडत आहे? अमोल दादा त्याला डॅडी घेईना. हा घेतात, घ्या जा माझ्या, घेतात घेतात.
किती रडतोय, शांत बस ना. माझा सोन्या हाय, लय हुशार आहे बरं, सगळ्यांना सांगतोय, एवढा हुशार आहे ना बापरे, काय करणार आता. हा, नाही नाही नाही, तुला नाही, तुला नाही. किती रडतो, शांत बस ना. बघ गणेश मामा म्हणतात लाईव्ह बंद करा. का बरं प्रशांत दादा? जेवण झालं का ताई? नाही नाही. सुधीर दादा जय भीम. त्याला चॉकलेट दे.
जाऊ दे ना, ये ना.
चॉकलेट नाही ना गणेश दादा, आम्हाला आता जायचं आहे आणायला, है ना मग. हे बघा चॉकलेट खाऊन खाऊन असं झालंय. मला ग माझं सोना, तो माझा गुणाचं बाळ असते बरं, है ना. Very good. Who are you, any problem daddy? काय का प्रॉब्लेम नाही तुला नाही रे, मी डॅडीला म्हणलं, मी मारू का मग डॅडीला जाऊन? खेळणं दे त्याला, ते काय लहान आहे का खेळणं खेळायला? ते बाईक चालली होते, बाईक जाय ना, तुम्ही बाईक दाखवू सगळ्यांना, जाय बरं, चल ना मग. निखिल उपसे काय झालं? असंच मजाने लढतय तो, नाहीतर बाहेर घेऊन जा फिरायला. नऊ नंबर लाईक केलं ताई, thank you Amol दादा. तर बघा माझा केस जागी केस ठेवत नाही योगेश. ग माझं चिमणं झोपेतून उठणारच नसतात. नऊ नंबर लाईक केलाय ताई, thank you thank you Amol दादा. खेळणे नाही खेळत गणेश दादा. ओ मग ॲनिमल्स कुठं तुझे? हा नेले की माकडानं उचलून? हा ॲनिमल्स आणलेत ना तू काल? बाहेर गेला तर चार पाचशे रुपये खर्च होते, बाहेर कसं न्या? आ हो नेऊ तर आपण जाऊ आता. ॲनिमल कुठे? ॲनिमल ॲनिमल सारखंच करायला कालपासून ॲनिमल खेळायला तर.
हाय तायडे, दत्ता दादा हाय, नमस्कार. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. लाईव्ह सगळ्यांचं स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम सगळ्यांना. निखिल दादा काय झालं? निखिल दादा असं तुझं बाजार रडतंय रे, काय करू मी? लाईव्ह घेतली की काहीतरी सुरू असतं त्याचं. हाय तायडे, दत्ता दादा जेवण झालं का? अमोल दादा, गणेश दादा, सगळ्यांना विचारते जेवण झालं का? कैला दादा जेवण झालं का? काय झालं? क्लासच्या टीचरचा फोन आलाय बरं, जा बरं. योगेश काऊन नाही आला म्हणून लागले आज क्लासला. मी म्हटलं योगेशला जरा बरं नाही म्हणून पाठवलं नाही, माहिती का? हं? क्लासच्या टीचर म्हणाले योगेशला का नाही पाठवलं मॅडम तुम्ही? म्हटले योगेशला बरं नाही म्हणून नाही पाठवलं. नाही पाहिजे बरं. नाही अजून जेवण कुठे जायचं योगेशला ताई? उगाचच रडायला येते बाळ माझं, हुशार आहे. जाय सु करून घे, जाय जा बरं, जा आपल्याला जेवायला बसायचं, जा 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 जा. अरे बापरे, ब्रेड आणला डॅडीनी, चॉकलेट आणली. ते बघ, तेच नुसतं तेवढंच नाही आणलं बघ काय काय आणलं ते बघ. ब्रेड आणलाय, चॉकलेट आणली. जाय जाय फरक आणली, जाय. एक डोळ्यात थेंब नाही. इकडून आलाय ग माय बोलाय अगं मग तू बघ डॅडीने गाणी लावली, जाय जाय टीव्ही लावली. ए जाय जाय, रिमोट नीट झालं आपलं, जाय माय, जाय जाय जाय, रिमोट नीट झालं, जाय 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 जाय. ओ लेकराला द्या ओ रिमोट, जाय हा जा. टाक तोडून, मला काही नाही बघा तोडायला बघा रिंग रिंग तोडायला, तोडू दे, जाऊ दे. हो आता जस्ट माझं झालं तर ताई. नाही माझं घेतलंय जेवायला, पण अजून जेवायला बसले नाही. झोपला होता म्हणून म्हटलं किती वेळ उठलं की आणि रडायला सुरुवात केली. किती छान आहे रे. रमलाय थोडस. माहिती किती बी उंच होते माहिती, आपल्या मनावर उंच करता येतं. तुटल की एकदा करून दाखव, उंच किती होते दाखव. तोडून टाकले पोरानं. हा नको. बघा किती होते, लय होते, लय उंच होते, लय म्हणजे लय.
कर मग आता खाली कर. आता निखिल निखिल दादा काऊन रडायले? बाबू संग तुम्ही पण रडायले? अरे जाऊ दे, तुटू दे, मी आहे ना जोडायला, तुटू दे. आपल्या त्या रूम मध्ये असं नेऊन ठेव, असं आडवं ठेव, असं आडवं ठेव, नाही तर ते तुटून जाईल मग पडलं तर जाईल. त्याचा लाईट बंद होते ना मग. हे बघ, चल नाही बघ बघ. मोत्याची नको. टाकल्या या पोरानं तोडून. कसं काढा मी का म्हणून काढत नसते बिलकुल. तोडलं त्यानं तुमचं घेऊन. पटापट कमेंट करा. चला ते जेवायला येते नऊ वाजता. मला वाटलं आता थोडा वेळ ते आणि लढायला सुरुवात केली. डोक्याला ताप आहे मुलं म्हणलं ना. दोघांची शाळा घेते आता मी, येते नऊ वाजता. सिद्धार्थ काय येते नऊ नऊ वाजता येते.